नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर TAIT परीक्षे संदर्भामध्ये सकाळपासून सगळेच संभ्रमावस्थेमध्ये आहेत किंवा होते, परंतु आज परीक्षा परिषदेने या संदर्भामध्ये हा जो काय संभ्रम आहे तो दूर केला आहे. आपण या आधी सुद्धा सांगितलेलं होतं की परीक्षा ही 27 तारखेपासून सुरू होईल आणि जी काय पाठीमागे एक बातमी फिरत होती त्या संदर्भात सत्यता सांगितलेली होती, परंतु आज परत एकदा एक कात्रण पडलं आणि त्याच्यामध्ये कन्फ्युजन वाढलं. परंतु या ठिकाणी शेवटी परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला तसं स्पष्टपणे केलेलं आहे की TAIT परीक्षेचं आयोजन हे 27/5/25 पासून करण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्यामुळे कोणीही पॅनिक होऊ नका की परीक्षा उद्याच असेल किंवा अजून हॉल तिकीट आलं नाही. तर लक्षात ठेवा, परीक्षा जर समजा उद्या व्हायची असते तर आज कधीही हॉल तिकीट येऊ शकत नाही, 2-3 दिवसापूर्वीच हॉल तिकीट आलं असतं. हे या ठिकाणी आपण सगळे या ठिकाणी विचार करू शकतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की काही गोष्टी आपल्या समोर आल्यानंतर आपण त्याची सत्यता पडताळून घेणं फार गरजेचं असतं. आपण ही जी काय वेबसाईट आहे, वेबसाईटला येऊनच सगळ्या गोष्टींची सत्यता पडताळून बघायची, म्हणजे आपल्याला समजतं. नाहीतर काय होतं की आपण या ठिकाणी अभ्यास करतो आणि अभ्यासामध्ये जर अशा काही गोष्टी आल्या की आपण डिस्टर्ब होतो. मला असं वाटतं की सकाळपासून सगळेच डिस्टर्ब असणार आहेत, अभ्यास झाला नसेल, परंतु आता तुम्ही बिनधास्त अभ्यास करू शकता. 27 तारखेला म्हणजे 27 तारखेपासून पहिली शिफ्ट चालू होईल. आता जे हॉल तिकीट असणार आहे ते कधीपासून येतील, तर हॉल तिकीट मला असं वाटतं की उद्या किंवा परवापासून जे हॉल तिकीट आहे ते यायला सुरुवात होईल आणि हॉल तिकीट संदर्भामध्ये सुद्धा एक नोटिफिकेशन प्रसिद्ध होईल आणि त्या नोटिफिकेशनमध्ये या बाबतीमध्ये सर्व गोष्टी सांगितल्या जातील की हॉल तिकीट कधी येईल किंवा जे काही वेळापत्रक असेल, परीक्षेचं वेळापत्रक म्हणजे कोणत्या तारखेपासून, 27 तारखेपासून परीक्षा सुरू होणार हे समजलं, परंतु 27 तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत परीक्षा असेल याचं एक डिटेल असं वेळापत्रक सुद्धा परीक्षा परिषद आपल्या एका नोटिफिकेशनमध्ये प्रसिद्ध करेल. आता जर तुम्ही पण नोटिफिकेशन बघितलं तर नोटिफिकेशन वगैरे अजून वेगळं असतं, कोणतंही प्रसिद्ध झालं नाही. फक्त ही जी काय एक आपली एक वाक्य आहे त्या ठिकाणी पब्लिश करण्यात आलं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या मनातला संभ्रम या ठिकाणी दूर झालेला असेल. परीक्षा ही 27 तारखेपासून असेल. आता नोटिफिकेशन आल्यानंतर अजून आपल्या डिटेलमध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील की परीक्षा नेमकी कोणत्या तारखेपर्यंत असेल आणि अजून काय त्याच्यामध्ये सूचना आहेत का, त्यावेळेस आपण त्याबद्दलची माहिती पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा संभ्रम दूर झाला असेल तर व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायचे असेल तर फास्ट ट्रॅक बॅच तुम्ही जॉईन करू शकता. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे आणि ही बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. 27 तारखेपासून परीक्षा म्हणजे अजून 4 दिवसांचा वेळ आहे. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज ऑनलाईन अभ्यास होते टेस्ट सिरीज जॉईन करायचे असतील तर फक्त 175 मध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. onlineabhyas.com ही वेबसाईट, या वेबसाईटला जाऊन तुम्ही व्हिजिट करा, साइन अप करा आणि टेस्ट सिरीज परचेस करा. तसेच मोबाईलवरती प्रॅक्टिस करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास असं सर्च करा, गुगल प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन येऊन जाईल, तिथून तुम्ही ही टेस्ट सिरीज परचेस करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.